विधानसभेच्या निवडणुकीत अकोल्यात वंचित बहुजन आघाडीच्या पराभवानंतर वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते चांगलेच संतापले आहेत. जिल्ह्यात वंचित बहुजन आघाडीची मोठी ताकद असूनही वंचितचा पराभव कसा झालाय याचं चिंतनही सुरू झालं आहे. वंचित बहुजन आघाडीची अकोला जिल्हा परिषदेत सत्ता आहे, तर जिल्हा परिषद अध्यक्ष हे वंचित बहुजन आघाडीचे असून त्यांच्या गावात वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला केवळ 99 मतं मिळाली आहे. त्यामुळे संतप्त वंचित कार्यकर्त्यांनी थेट अध्यक्षांच्या बंगल्यावर धावा बोलला आणि त्यामुळे वंचित कार्यकर्ते आणि जिल्हा परिषद अध्यक्षांमध्ये चांगलाच शाब्दिक वाद झाला आहे. मात्र आपण पक्षाचे कार्यकर्ते म्हणून वंचित बहुजन आघाडीला कमी मते का मिळाली आहे हे विचारण्याकरिता आलो असून जिल्हा परिषद अध्यक्षांकडून अपमानास्पद वागणूक दिल्या गेल्याचेही कार्यकर्त्यांनी म्हटलंय.
हो, माझ्या गावात 99 मतं पडले.
99 मतं पडले. काँग्रेसला एवढे मत आहेत.
मी प्रयत्न केले, मी प्रयत्न केले, अतोनात प्रयत्न केले.
तुम्हाला सभापती पद दिलं, तुम्हाला जिल्हा परिषद अध्यक्ष पद दिलं, मग तुम्ही गावात मतं काय करणं?
मी घरी बसलेली नव्हती. हो, साहेबांनी दिलं. मग साहेब साहेब विचारतील ना मला जाब मग त्याचा.
तुम्ही कामात काही कमी पडले का? आम्ही फक्त एवढंच बोललो.
ओ दादा, तू मोबाईल बंद.
आज आम्ही जिल्हा परिषद अध्यक्षाच्या बंगल्यावर, आपल्याला सर्वांनाच माहीत असेल की गेल्या काही दिवसा अगोदर या महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या. त्याचाच एक भाग म्हणून जो अकोला जिल्हा हा वंचित बहुजन आघाडीचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो, या अकोला जिल्ह्यातील पाचही मतदारसंघामध्ये बाळासाहेबांच्या आदेशानुसार पाचही उमेदवार देण्यात आले होते. त्याचाच एक भाग म्हणून अकोट विधानसभा मतदारसंघाचा जर आपण विचार केला, ज्या अकोट विधानसभा मतदारसंघातील तेल्हारा तालुक्यातून जिल्हा परिषद अध्यक्ष येतात, त्या तेल्हारा तालुक्यातील जिल्हा परिषद अध्यक्षांच्या गावात चक्क वंचितला 99 मतं मिळालेली आहेत. सर्वच प्रसारमाध्यमांनी यांची दखल घेतलेली आहे आणि त्याचाच भाग म्हणून त्यांना जाब विचारण्यासाठी आम्ही अध्यक्षांच्या बंगल्यावर आलो असता अध्यक्षांनी किमान अर्धा तास आम्हाला ताटकळत ठेवलं. आम्ही त्यांना याचना करत होतो, विनंती करत होतो की ताई बाहेर या, आम्हाला तुम्हाला निवेदन द्यायचं आहे, ताई बाहेर या, आम्हाला तुम्हाला निवेदन द्यायचं आहे. पण ताई चक्क अर्धा ते पाऊण तास बाहेर आल्या नाहीत आणि त्यानंतर त्यांनी बाहेर नाही तर आम्हाला आत बोलावलं आणि जेव्हा आम्ही आत गेलो तेव्हा ताईंची भाषा ही चक्क अरेरावीची भाषा होती आणि ताईंनी आम्हाला चक्क पोलीस कंप्लेंटची भीती दाखवली. मग पोलीस कंप्लेंटची भीती तुम्ही दाखवता आम्हाला, आम्ही कार्यकर्ते म्हणून तुम्हाला विचारायला आलो, आम्ही नक्षलवादी नाही, आम्ही आतंकवादी नाही, आम्ही चुकीच्या उद्देशाने तुमच्याकडे आलो नाही. मग तुम्ही चुकीची एवढी अरेरावीची भाषा कशी काय वापरता? कार्यकर्ता म्हणून आम्ही विचारायला आलो आणि पदाधिकारी म्हणून तुम्ही उत्तर देणं तुमचं कर्तव्य आहे. तेव्हा ताई म्हणाल्या की मला बाळासाहेब विचारतील. हो, तुम्हाला बाळासाहेब विचारतीलच, त्यात प्रश्नच नाही, पण आम्ही कार्यकर्ता म्हणून विचारा नाही का? आणि पदाधिकाऱ्यांनी अशी भाषा वापरावी का? मग आम्ही आमच्यासारख्या सुशिक्षित तरुणांनी पक्षामध्ये काम करत असताना जर पदाधिकारी अशी भाषा वापरत असतील तर मग आमचं काय? हाच प्रश्न आम्ही त्यांना विचारायला आलो आणि इथून पुढे हा प्रकार होणार नाही याची सर्वच पदाधिकाऱ्यांनी दखल घ्यावी अशी मी या ठिकाणी आपल्याला विनंती करतो.
maharashtra TV 24 करिता गुलाम मोहसिन, अकोला.